अहो निर्मला, आय निर्मला, निर्मला बाई वा बाई कुठं गेले हो बापा? मागून गिंगून तर नाही आहे तिकडं मागच्या साईडनं. निर्मला बाई
आली वा, आली आली. माय शकुनी बाई होय का? मी म्हणलं बाई एवढ्या जोरा जोरात कोण आवाज देऊन राहिलं बापा. हा काऊन काय झालं? ये ना, बस ना, बसा.
नाही हो निर्मला बसत नाही बिचारे. अहो ते पोरग कुठं गेलं? सूरज, सूरज श्याम सोबत आहे का? आज तर सुट्टी घेतली खरं ना ते ना. आ सकाळपासून पोरग दिसूनच नाही राहिलं मायावाला, फोनही उचलत नाही. आ ते शेता फोन लावून राहिली तरी फोन उचलत नाही. आ घनश्याम तर गेला म्हणा कामावर. आ कुठं गेले ना कुठं नाही माहीत आहे का बा म्हटलं तुले, म्हणून त्या घराकडं आली मी.
अमाय तुम्हाला माहीतच नाही का अजून? आजी गणपती आणायला गेले ना रोशन, सूरज, तुमचा श्याम गणपती आणायला गेले न ते माणूस तर गेले अं, साडे अकरा वाजता अजून यायचेच आहे संध्याकाळपर्यंत, बसवाले टाइम आहे ना म्हणून. बाकीचे काही पोरं मंडप गिंडप लावून राहिले ते. हा मंडप गिंडप सजावट करून राहिले तिकडं बाकीचे.
बाकीचे म्हणजे कोणते हो बाप्पा?
अहो माय जवाई मंडप गिंडप सजवलेलाच आहे, पहिलेच सजून ठेवला यायनं. आणि मग गेले तिघे जण गणपती आणाले. आता फक्त थोडेसे फुलं मुलं राहिले, ते डेकोरेशन थोडस, तर ते जवाई लहान लहान लेकरासोबत घेऊन करून राहिले ते. तैवरी गणपती घेऊन येतो म्हणे. आ तर गेले बाप्पा ते तिघ जण गणपती आणाले. येन ना आता. आता वाजलेच किती, तीन साडेतीन वाजले असेल ना.
हो हो तीन साडेतीन वाजले म्हणा. अहो पण जेवलंही नाही ना पोट्ट ते, जेवलंही नाही ना, काहीच नाही जेवलं. तिनं त्या पोरीनं दोघी पोरीनं स्वयंपाक करून ठेवला. आ जेवाले कोणीच नाही, थोय बिकानी बिना डब्यानंच गेला घनश्याम. मग आज लवकर येतो लवकर येतो लवकर येतो लवकर जातो लवकर येतो लवकर येतो करे. मी म्हटलं काहून रे आज तरी घरी राहा लागत होतं का नाही तू ना? तर तो म्हणे नाही अर्जंट काम आहे म्हणे, मले जाच लागते आई म्हणे. तर जाय बाप्पा म्हटलं, लवकर जाईन तर लवकर सुट्टी देईन म्हणे मले. म्हणून गेलं बाई माय मोठं पोरगं. हे लहान राहिलं घरी, ते हे तर सकाळपासून जेवलंच नाही माय.
अजी काळजी नका करू, नाश्ता केला होता त्याने इथं माझ्या घरीच नाश्ता केला. रोशनही होता, श्यामही होता, दोघेही जण. मग काही आले तर मी म्हटलं करा बापा नाश्ता आहे तुम्ही बी. जास्त वाजताच बनवला होता नाश्ता मी ना, इडली बनवली होती आज मी ना इडली. तर मग त्यानं नाश्ता केला, मग नाश्ता करूनच गेले ते.
मग लय वेळ झाला ना, यायला पाहिजे नव्हतं ना आतापर्यंत. आ किती वेळ झाला?
पोराची जात होते, येते ना आता घुमत फिरत. आता सिटीत एवढे मोठे गणपती बसले तर पाच गीत येत असन मग. आता गर्दीच असन ना बाई, ट्रॅफिक जाम असन ना मग आता. रोडनं रोडनं कमी कालच किती गर्दी होती. मग सूरजच्या बाबानं मी गेलो होतो का नाही काल, तर लय गर्दी होती, असं पाय ठेवायला जागा नव्हता माय. मग आणि ते त्याच्या गाड्या आता सजावट हे ते आता सामान नाही का हो, त्याच्या गाड्या वाड्यास लागलेल्या होत्या बाप्पा. हा फुलं मुलं लय लागलं होतं ते दो तोरण गिरण आ लय होतं गणपती.
आ जाग्या जाग्यावर मग नाही तर काय लय गर्दी होती. आता यायले आज गणपती आणायचं म्हटल्यावर मग बाकीचे नेत असन त्याच्या घरी तर गर्दीच असन ना हो माय. आ
काय न गेले हो हे? ते गाडीनं गेले का हो? आ
नाही नाही गाडी गिडी घरीच आहे सूरजची. ते टेम्पो आहे का नाही, त्याच्या मित्राचा टेम्पो आहे. टेम्पो म्हणजे ते काही आपटे का काहीतरी म्हणते ना बाप्पा त्याले, लहानसा नाही राहत का ते तीन चाकाचा, तर ते घेऊन गेले बाप्पा. गाडीवर कुठं आणून आणता येत होतं तिघा तिघाले. आ म्हणून मग ते मित्राचा टेम्पो आहे, टेम्पो म्हणते का काय म्हणते आप्पी आप्पी, तर ते त्याच्यात गेले बाई ते.
टेम्पोत गेले का ते? हां बरोबर आहे. नाही गाडीवर नव्हतं जमत हो निर्मला, गाडीवर कसं जमणार होतं. बरं झालं गेले तर जाऊ दे. माय ना तेच बी बिचारे मन नाही लागून राहिलं, पोट्ट घरी नाही आलं, जेवलं नाही, सुट्टी घेतली यानं मग कुठं गेलं. आ माय मनच लागून नाही राहिलं होतं बिचारे. मग का नाही एवढी वाट पाहिली पाहिली आ न त्या घरी आली. मी म्हटलं तुले तरी माहीत असन, कारण की हा श्याम्या म्हटलं सूरज शिवाय जात नाही इकडं तिकडं. आ म्हणून आली, सूरज आहे का नाही आहे घरी पाहिले बा म्हटलं, म्हणजे सूरज घरी असन तर ते पोट्ट गावात असन म्हटलं श्याम्या. पण आता सूरजच नाही, तू म्हणतं गणपती सणाला गेले तर बरं झालं बाप्पा.
आ एवढी काय नाही काळजी करायची शकुनी बाई, आता काही लहान लहान नाही आहे ना आपले लेकरं, झाले ना मोठे, लग्न झाले त्याचे, सर्वच झालं आता. आ आता एवढुले एवढुले हाय माय, हार होऊन जाय.
नाही हो निर्मलाबाई, मायासाठी लहानच असते बिचारे लेकरं. बाई तू न असं म्हणलं ना तर मला का ते अंताची आठवण आली बाई, आपली अंता.
खाऊन काय झालं तुम्हाला अंताची आठवण आली? हा <laughs> मला समजलं तुम्ही कोणती गोष्ट करून राहिले तर. हा पिक्चर पाहायला गेलतो आपण तो विया तेव्हाचीच गोष्ट करता ना.
हो ना, सगळ्याचे सगळे गेलतो नाही का आपण बाया बाया विवाह पिक्चर पाहिले तवा नाही का, लय वर्ष झाले त्याले. आ आणि राणी ले विसरूनच गेली होती बाई, बोलूनच गेली ती अंता बस स्टॉपवर. आ आणि तसंच चाललं आलं होतं माय घरी ऑटोत बसून. घरी आल्यावर आठवलं तिले माई पोरगी नाही आली म्हणून, माई पोरगी तिथंच राहिली बा म्हणून. सांग व अंताले एवढी ते वाली का नाही बेधुंद झाली ती पिक्चर पाहून.
हो नाही तर का हो, काय मार खाल्ला होता बापा अंतानं अनिलच्या हातचा. आ आणि बरं झालं ते राणी थोडी समजदार होती. आ तिथं हरवली गिरवली नाही कोणाले, कोणा नेलं गिल्लं नाही बाप्पा राणीले. आ आणि पोलीस लोकांच्या तिथं पोलिसांना नेलं बाई तिले चौकी, नाव गाव विचारलं तिचं. हा आणि तवा घरपर्यंत आणून दिलं बाई पोलिसांना तिले. सांग बरं झालं तिले नाव गाव सगळंच येत होतं, गावाचं नाव आ येत होतं म्हणून बरं झालं बाई. आ लेक राहिले का नाही नाव गाव लहानसे असो का मोठे असो, आ सगळा पत्ता पहिलेच शिकवायला पाहिजे बाई, हाय का नाही हो? आ कौसुबाई?
नाही तर काय व, तिले सर्व पत्ता माहीत होतं म्हणून त्यानं घरपर्यंत आणून दिलं ना बाई पोलिसाईनं. मग नाही तर गेली असती पोट्टी.
ना बापा तवा आता आपली बी लय दांदरली होती बापा.
हा कोणच आपल्याला कोणालाच आठवण नाही राहिली होती तिची. हा त्या राणीची <laughs> बस स्टॉपवर हरवली होती तर. हा देव पावल्यासारखा झालतं बाई त्यावेळेस. हा पोट्टी डायरेक्ट घरी आली होती तर. हा कमी मारलं होतं अंताले.
चाल बापा, आपल्या गोष्टी तर काही सरत नाही दिवसभर. संध्याकाळी येशील ना तिकडं गणपती जवळ? संध्याकाळी बसवणार आहे तर गणपती.
हो येईन ना, येईन नाही तर काय. तुला म्हणलं होतं ना रे, फालतूची दगदग तिले करायला लावतं त्या राणीले. म्हणलं होतं ना क्लासले जाऊ नको देत जाऊ म्हणून, मग काहून जाऊ दिलं तिले? त्या दिवशी तिले हे चालू झालं होतं म्हणते, समजते का नाही समजत रे तुले? हा काहून अनफडासारखे वागतात तर दोघंच्या दोघे बी, हे तशीच ना तूही तसंच. अगं कमी जास्त झालं म्हणजे बस मग दोघंच्या दोघे बोंबलत मग.
अरे मी बी तिला तेच म्हणलं, जाऊ नको म्हटलं, राहू दे. तर ते म्हणे पैसे दिले आहे मी ना पूर्ण कोर्सचे, तर कराच लागन मग मले, अशी तशी म्हणत होती ना गेली ते आज.
अरे वा, कसं नवरा आहे रे तू? बायको तुझ्या ताब्यात नाही ना काही नाही बाप्पा. आ पैसे एवढे महत्वाचे आहे का लेकराचा जीव महत्वाचा आहे? तू सांग बरं. ते लेकरू आहे तिच्या पोटात. आ आणि कशाने काही झालं म्हणजे मग काय करशील तू सांग. आ पैसे त्यासाठी एवढे महत्वाचे आहे का ते लेकरापेक्षा जास्त? बायको अशी केली का फुलापेक्षा नाजूक? आ मायच्या मतानं नाही ऐकत तर ऐकत, कमसे कम डॉक्टराच्या मतानं तर ऐकत जा बापा. आ उद्या जर कमी का जास्त झालं म्हणजे मग काय करान रे?
नाही नाही बरोबर आहे आई तुझ्याला बरोबर आहे. अहो पण ते गेली तर मला माहीतही पडलं नाही कधी गेली तर. काल रात्री म्हणलं जाऊ नको म्हणून तिले, आज ते म्हणे पैसे दिले आहे म्हणे पूर्ण कोर्सचे म्हणे, तर कराच लागन म्हणे. मग मी काही बोललो नाही, मी म्हणलं उद्या सकाळी सांगतो इले समजावून. आणि रात्री मध्ये झोप जास्त येत होती, काम जास्त झालं होतं, तर मग उद्या सकाळी सांगेन म्हणलं. तर ते माया उठाच्या पहिलेच चालली गेली ना कामं धामं करून सगळे, चाललीच गेली, मला माहीतही नाही. आता येऊ दे, आल्यावर बोलतो. तसंही मी आज घरीच आहे, तिच्यासोबत बोलतो राणीसोबत. जाऊ दे, पैसे गेले तर वाया, बरोबर आहे तुझं आलं, मी ना करूच द्यायला नाही पाहिजे होतं.
आम्ही म्हातारे माणसं बाप्पा, अनपढ माणसं, आम्हाला काय समजते रे? आ आम्ही आमचे केस असेच पिकवले, मग काही अनुभव नाही आम्हाला, काही नाही. आम्ही सांगतो तर आम्हाला कोणी विचारत नाही. हा तुम्ही करता तुमच्या मतानच. मा पहिलेच म्हणलं का लावू नको रे, कारण की ते काही अशी कट्टर पोरगी नाही आहे तुझी बायको. आ हा हे नाजूक, ओलीशे दोन कामं केले का लगेच थकून जाते, लगेच अंग गरम होते तिचं. आ अशा आणि मग इकडे तिकडे हिंडायच्या वेळेस नाही होत. आता ते क्लास लावायची काही गरजच होती का? गरज राहिले.
सांगतो म्हटलं ना आई, तू काय एकाच गोष्टीचा नांदा लावतो आई. सांगतो ना तिला समजावून, येऊ तरी येऊ दे ना, जाणं बंद करतो म्हटलं ना, उद्या जाताना दिसणार नाही ते. आणि मी काय म्हणतो, तुझी माई एक गोष्ट आहे.
आता काही मला गोष्ट नको सांगू. माय कपडे धुवायचे आहे, आता सांगोड केली मी, मला कपडे धुवून टाका लागेल. तुझी बायको आल्यावर काही धुणार नाही बाबू, माय कपडे मला धुवा लागते.
अहो ऐक तसं ये, मी काय म्हटलं, तुझ्यावाले पैसे दिसले काय? साडेतीन हजार रुपये ते पर्स तुझ्यावाली दिसले?
नाही रे, तुला सापडले का रे मायवाले पैसे?
नाही नाही सापडले. मला असं वाटते का तुझे पैसे संध्यानं घेतले.
काय घेणार आहे रे, घ्या आले. आ तिले लागले तर मागते ना ते.
राणीचं नाव सांगितलं आईले तर आई म्हणन माया पोरीवर जटच घेते म्हणून, हा आरोपच लावते म्हणून. नाही नाही मायच नाव अं, समोर करतो ना म्हणतो इले. अहो आई, परवाच्या दिवशी ना मलेच ठिकाणी स्वयंपाकघरात बोलताना दिसली होती. ते पैशाच्या गोष्टी चालू होत्या कोणातरी सोबत तिच्या, आणि मी येतो येतो म्हणे ते आणि गेली ती. तर त्याच दिवशी ते पैसे गेले. तर तू एक काम कर, तिची बॅग चेक करून पाहिजे एक वेळा. आता आहे का ते घरी?
नाही रे बाबू, आता तर आहे नाही ते घरी. अं, ते ये ना आता दोन अडीच वाजता येईन म्हणे, तीन एक वाजता. अं, कारण की ते कुठं तरी गेली, मला सांगितलं नाही तिनं, पण आई म्हणे काम आहे थोडंसं तर जातो म्हणे मी. तिनं तुले बोलताना दिसली होती ते?
हो ना, बोलताना दिसली होती. तू एक काम कर, तुझी बॅग आहे का नाही घरी? का बॅगच घेऊन गेली ते?
काय माहित का बा, मी लक्ष नाही दिलं तिनं बॅग नेली का नाही नेली तर.
तिची बॅग चेक कर, तिच्या बॅगमध्ये पैसे गिसे भेटले तर समजून जातो का तू वाले पैसे तिनंच घेतले. हा, कारण की घरात कोणी येणार नाही बाहेरचं. हा, एवढशे तीन ना साडेतीन हजार रुपयासाठी. आणि तुले तर माहित आहे मी काय घेऊ. हा, तूच माझ्याजवळचे घेतो, मी घेतच नाही तुझे वाले, मला माहितही नाही राहत तू हे कुठं आहे तो. बाबा काही नाही लक्षात येते. हा, आणि राणी तर राणी ते घेतले असते तिनं तर सांगितलं असतं तिनं. हा, पर्स घीच पडली असती तुझी वाली तर सांगितलं नसतं का ते म्हणे मला मला सापडलीच नाही जी म्हणे.
नाही नाही, राणीला आता एवढे दिवस ओळखून राहिली मी, पण राणी तशी गिशी नाही आहे. भले लागेच ते मुज्जर आहे, कामात थोडीशी डल आहे, पण अशा बाबतीत की नाही आहे. दिसले गिसले असते तर दिलेच असते म्हणा तिनं मले. ते तशी इमानदार आहे राणी. अं, पाहतो बरं मी, थांबते गेली का नाही गेली तर बॅग घेऊन तर पाहतो, आणि आल्यावर मग तिच्यावाल्या नकडं चेक करून पाहतो, माहीतच पडते. आणि काल संध्याकाळी मी म्हणलं माय पैसे दिसले का कोणाले, तर हो नाही करीन चू नाही करीन, चुपचापच होती. ते म्हणे मला नाही दिसले म्हणे रे.
म्हणून म्हणून राहिलो ना आता तिची बॅग चेक कर म्हणून, ते सांगणार थोडी आहे.
बरं बरं, मी पाहतो बरं, बॅग घेऊन गेली असं तर मग तिकडून आल्यावर अं, तिच्या मागून चेक करावं लागेल लपून तिच्या.
बापरे, आज तर मस्त बनवलं छाया ना स्वयंपाक. हा, मस्त जेवण बनवलं छायानं.
काहून हो तिथून आले तुम्ही उठून? आ, सोफ्यावर बसले होते ना ताट घेऊन, मी तिथं दिलं होतं ना तुम्हाला वाढून, इकडं काहून घेऊन आले मग तुम्ही?
अहो, तिथं ती पोरगी बसली होती सीता, म्हणून आलो इकडं.
बापा, तर त्याच्यात काय तुमची भाव सोनच होय ना ते, एवढं काय त्याच्यात घाबरून राहिले तिले, घाबराले. जेवण करायसाठी बसले असते तर काय झालं असतं दहा वेळा मग तिथून मध्ये इकडं आणा, पोळी आणा, भात आणा, भाजी आणा.
घेतो म्हणून राहिली मध्ये मी कोणाला काय भेऊ काय? आता त्या पोरी भेणार आहे मी द्यायले बसली बिचारी तिथं शांत आहे ना टीव्ही पाहत, मी चाललो आलो इकडं. या आले पाहू द्या म्हटलं इले टीव्ही, मला बी जेवायला तिच्या समोर हे वाटत होतं म्हणून इकडं आलो मी या माझ्या रूम मध्ये ताट घेऊन. तू तर जास्त शायनी बनतो. हा, शायनी बनाले भावसून होय ना हे होय ना ते होय, मला माहित नाही का माहित कोण होय ते तर.
बसले काऊन नाही बा, बसा लागत होतं म्हटलं तिथं, असं होय माय म्हणणं, काऊन घाबरले बा?
मी नाही घाबरलो कोणाला. ते पोरगी म्हटलं मला पाहून उठून चालली जाय, टीव्ही पाहत होती ते, तर बसू द्या म्हटलं इले शांत.
भूक लागली पहिले तेव्हा तुम्ही पटापट पाणी घेऊन ये. ते तिकडे जती नाही नाही वाट पाहत. ते डेकोरेशन राहिलं, कामा कामाहून आलो मी, येता येता मला आवाज दिला. मी म्हटलं थांब, मला भूक लागली म्हटलं, जेवून येतो म्हटलं पटकन मी. हा तर ये म्हणे, जेवतो आणि पाणी घेऊन ये माझ्यासाठी, मी जातो मग तिकडं.
का ना बापा, तुम्हाला कोण नाही म्हणलं. तसं बी तुम्ही सुट्टी असली तर कुठं घरी थांबता? हा आदू येऊ दे, दादू येऊ दे, इकडं जाऊ दे, तिकडं जाऊ दे, चालूच राहते तुमचं. बायकोले काय वेळ द्या तुम्ही? नाही लेकराले तुमचं महत्व तुमच्यासाठी, नाही बायकोचं महत्व तुमच्यासाठी.
अहो, जेवण तर चांगलं आहे ना करू देत जा. हा नुसती किटकिटे किटकिटच लावतो काय माय मांग तू? हा बुवार तोंडे
आ, कोण म्हणून राहिलं तुम्हाला जेवू नका म्हणून? काही उपाशी थोडी ठेवून राहिली मी, वाढून तर दिलं.
केलं पण खाऊ देऊ राहिली का मला सारखी सुधी? जाय ना पाणी घेऊन ये ना पहिले.
आणतो आणतो, चिल्लावू नका. बाई काय रगरग झालं व या माणसानं. ताट धू धूस ठेवले का तर काय माहित का बाप्पा. आ घासघूस नाही केले, काही नाही, तेल उमटलेलं त्या भांड्यावर बापा, सारा पसाराच करून ठेवला घरात. आ मार धूळ चढली, झाडे का नाही झाडे तर केवढा मोठा कचरा काढला बाई मी काल घराच्या बाहेर. आ एवढे भांडे घासल्याशिवाय मला काही चैन पडणार नाही बाई. बंदच्या बंद काढून मला पूर्ण भांडे घासा लागन बाई. बरं झालं बाई आज नाही आहे तर. पहिले एवढे भांडे काढून घेतो आणि फर्र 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 भांडे घासून घेतो बापा पहिले, आणि मग झाडून टाकतो चांगली. हा आणि फरची मरची सगळं पुसून घेतो. हा काय रगरग केलं बापा ह्या माणसानं. हा आठच दिवस गेली बाई मी, असं वाटते महिना दोन महिने गेली का काय का, असं घर करून ठेवलं सारं. तेलकट तेलकट भांडे दिसून राहिले सर्वे. दया हाय दया बापा, माझ्या घरून आली तर एक शब्द बोलायला तयार नाही माझ्यासोबत. आ का माझ्या घरी नाही, आणि काल मला जाताना दिसली तर मी आवाजही आवाज दिले तुले, अय दया अय दया, तरी दया पाहिली तर मागं पलटूनही नाही पाहिलं ना काही नाही. काहून अशी करून राहिली हो बापा? काय केलं मी ना? मला कुठं माहीत तुम्ही कधी आवाज दिला तर. मी माझ्या कामात चालली असन घरी, मला माहीतच नाही, तुमचा आवाजच नाही आला. तोंडावर चांगली बोलते आणि मनात एवढं कपट आहे भावाविषयी न वहिनीविषयी. काही फायदा आहे का? त्या गंगाबाईनं सांगितलं म्हणून बरं झालं मला. हा काय झालं? काहून हो एकटीच बडबड करून राहिली, काय झालं? आवरून आली आ कालपासून तर एक वेळा घरी नाही आली का, भेटली नाही का, काही नाही. पोरगी दिसून राहिली मला दुसऱ्या पोरीसोबत खेळतानी, तवा कुठं माहीत पडला आली बा म्हणून माई भावजाई. भावजाई पाहिन तर अशी. आ त्या मायनं की शिकवलं का बापा मायाविषयी काही शिकवलं असन तर नको बोलू बापा, नाही बोलायचं असन तर. मायनं की म्हणलं असन ते नाही तर नाही, नंदेच्या गावले राहायला गेली तर जास्त हे करते काय आणि ते करते काय, असं काही झालं असन बाई. आता मी त्यासोबत चांगल्यानंच वागतो बाई. आ नंदीचं आणि फंदीचं असं काही ठेवत नाही मी का त्यासोबत असंच वागलं पाहिजे आणि तसंच वागलं पाहिजे. माय सिद्ध सिद्ध काम आहे, मला नाही पटलं ना तोंडावर बोलतो, आणि पटलं तर मग मी सर इथेही बी सांगतो, मांग दुसऱ्याच्या चुगल्या करणं नाही होत बाई मायाकडून. आ त्या मायनं सांगितलं असं, तुले तर माहीत आहे ना माझा स्वभाव कसा आहे तर. चंदाबाई माई आई चांगलीच सांगते तुमच्याविषयी, कधी वाईट नाही सांगत. मग तिले काही माहीत नाही का तुमचा स्वभाव? हा माहीत आहे तिले स्वभाव, कधी पण चांगलीच विचार करते तुमच्याविषयी, तिच्याविषयी नको हे करू तुम्ही काही पण. हा तुमच्या भावाला इथेच आहे, तुझ्या मायनं असं म्हणलं, त्या मायनं तसं म्हणलं, आता तुम्ही बोलून राहिले बाबा मा आईविषयी. माई आई तर कधीच म्हणत नाही तुमच्याविषयी लागेच. एवढी काऊन फुगून आहे? मी आता त्या घरी आली तर इकडं तोंड करून माझ्याकडे पाहिलं, माझ्या लक्ष नव्हतं तर काय त्याकडं. आ आणि तिकडं तोंड केलं तुनं, आणि जेव्हा मी तुला डबल आवाज दिला तेव्हा माझ्याकडं पाहिलं तुनं. काही नाही, मला काम आहे घरचे बापा. हे बा बरं तुमच्या भावानं कसा पसारा करून ठेवला घरात, एवढं आवरा लागन ना आता मला पूर्ण काढा लागन ना. आता तुमच्यासोबत बोलत बसल्यावर तेवढाच टाइमपास होईन म्हणून.
माझ्यासोबत बोलून त्या टाइमपास होऊन राहिला आहे ना. हा मला बहीण नाही बाई, तुला बहिणीसारखं पाहिलं मी ना, तू माझ्यासोबत अशी बोलून राहिली. हा काही चुकलं असं मायवाला तर मला सांग लागेल. हे अशी काहून याकडे याकडे आले तेव्हापासून पाहून राहिले मी तुझ्या आलं याकडे याकड. हा हे पटलं नाही मला तुझ्या दया. हा मी तुला लहान बहिणीसारखं पाहिलं, बहिणीसारखं कधीच समजलं नाही, तू माझ्यासोबत अशी बोलून राहिली की याकड. हा जातो बापा घरी, तुला एवढीच अडचण होत असन तर किती काय केलं कोणाचं तरी नाव नाही घेत बाई लोक. हे तर माई सख्खी भाऊजाई होय, हिले काय नाव घेणार आहे ही माईवाली. लोक खरंच म्हणते, किती काय करा म्हणते, कोणाचं तरी नाव नाही घेत म्हणते. हो बरोबर आहे लोकांचं.
आज लय राग आला मले हा चंदाबाईचा. बरं ठीक आहे, तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि कमेंट्स करा मात्र. हा मी वाचतो बरं तुमचे सगळ्यांचे कमेंट्स, आणि लाईक पण करत चला आणि सबस्क्राईब करा, शेअर करा मात्र. हा लवकरात लवकर माझं चॅनल थोडं तरी ग्रो झालं पाहिजे जी. आ आता मेहनत तर चालूच आहे, आता मी रेग्युलर व्हिडिओ टाकून राहिली. आता मोबाईल तर सध्या नाहीच आहे माझ्याकडं, पण आता मी माझ्या मोबाईलचं माझे टायमिंगचं नियोजन केलं. मी तुम्हाला तर सांगितलं, मी सकाळी उठतो सहा वाजता आणि मग का दहा वाजेपर्यंत हे करतो व्हिडिओ आपला, आणि त्याच्यानंतर चार पाच वाजता सहा वाजता जसा वेळ राहिला तसा मग मी त्याच्यावाल्या मोबाईलवरून अपलोड करतो. आ माझी सिम टाकून समजा करतो मी कसं तरी आता. आ आता थोडं ग्रो व्हायच्या मागं लागून राहिली तर थोडं सपोर्ट करा. आ आणि थोडं हे करा, म्हणजे माझंवालं कसं मला प्रोत्साहन मिळते तुम्ही जर मला कमेंट्स केले, लाईक केले, आ तुमचे विचार मला माहीत पडते. आ थोडं आणि सबस्क्राईब वाढले तर माझं मन कसं व्हिडिओ बनवण्यासाठी ना असं म्हणजे अं, लवकर हे होऊन जाते. नाही तर मग हे कसं सबस्क्राईब वाढले नाही ना, तर असं वाटते आपल्या मेहनतीला काही हेच नाही भेटून राहिलं. हा आवडत नाही आहे खरं लोकायले आपलेवाले व्हिडिओ असे वाटते की. हा थोडं आता करा कमेंट्स, हा लाईक करा, शेअर करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा मला. हा आता गणपती तर आज संध्याकाळी बसणारच आहे आपला. हा पण गणपतीचा भाग आता उद्या भेटन तुम्हाला पाहायला.
अया, बाई काऊन लढत गेली चंदाबाई? चंदाबाईला काय झालं? काऊन लढत गेली ते? काऊन लढत गेली ते? काही म्हणलं का तिले? काही म्हणलं का बाई ते?
अहो काय एवढे दणपण दणपण करून राहिले जी? तुमच्या समोर गेली तुमची बहीण तर मग तुम्ही काऊन नाही विचारलं काऊन गेले आणि काऊन नाही अं, प- लढून राहिली? तर मला सांगू राहिले अजून तर मला माहित काऊन लढत गेले ते आता.